नमस्कार, Mayuris World तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आवळा कँडी. तर ही आवळा कँडी म्हणजेच आपण याला आवळ्याची गटागट असं सुद्धा म्हणतो. तर इथे मी अर्धा किलो आवळा घेतलेला आहे, फ्रेश आवळा घ्यायचा आहे छान, आणि तेवढ्याच मापाचा आपण इथे गूळ घेणार आहोत. त्याऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. आणि त्याला आपण स्टीमरमध्ये स्टीम करून घेणार आहोत. डायरेक्ट पाण्यात बॉईल करायचं नाही आहे, असं एखाद्या जाळीवर ठेवून मग नंतर त्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. पंधरा मिनटं मोठ्या फ्लेमवर याला छान स्टीम करायचं आणि नंतर चेक करायचं. आवळे छान सॉफ्ट झालेले आहेत आणि आता आपण त्याला थोड्या वेळ गार होऊ देऊया आणि मग गार झाल्यानंतर आपण याच्यातनं ह्या बी काढून घ्यायच्या. तर आवळे अगदी मस्त सॉफ्ट झालेत, म्हणजे काय तर आपण त्याला छान भरपूर वेळ स्टीम घेतलेलं आहे. तर कदाचित आवळ्यांना स्टीम करायला जास्त टाईमसुद्धा लागू शकतो, डिपेंड्स की तुम्ही कुठल्या प्रकारचे कसे आवळे घेतलेले आहेत. ह्यापेक्षा जर छोटा किंवा असा गावरानी आवळा असेल तर त्याला कदाचित जास्त वेळ लागू शकतो. आणि त्यानंतर आपण इथे अद्रकचा असा एक मोठा तुकडासुद्धा यात कापून घेणार आहोत. ह्याच्याने आपल्या आवळ्याच्या ज्या कँडीला ना चव खूप सुंदर येते. आणि नंतर आपण त्याला मिक्सरमध्ये छान अगदी बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. इथे पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण आपला आवळा अगदी मऊसूद झालेला आहे, तर मिक्सरमध्ये करायला जास्त वेळ लागणार नाही. आणि नंतर इथे एक चमचा छोटा एक चमचा भर तूप टाकून द्यायचं आहे आणि त्यात आपण हे सगळं काही परतवून घेणार आहोत. आणि त्यानंतर गूळ टाकून घ्यायचं आहे. गूळ टाकल्यानंतर याला मंद आचेवर कंटिन्युअस मिक्स करत राहायचं आहे. थोड्या वेळानंतर हे थोडंसं पातळ होईल, कारण गुळाला पाणी सुटेल ना, तर थोडंसं पातळ होईल हे. पण मग नंतर आपण आहे ना याला कंटिन्यू असं चमच्याने ढवळत राहायचं आहे, म्हणजे याला खाली चिकटणार नाही आहे कढईला. आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपण याला असं शिजवत राहायचं आहे. आणि हे अंगावर उडतं म्हणून मध्ये मध्ये याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मग परत शिजवत राहायचं आहे. जास्त वेळ झाकायचं नाही आहे, एक एक काही सेकंदांसाठी झाकायचं आणि परत परतवत राहायचं आहे. याला असंच झाकून पडू नाही द्यायचं आहे, नाहीतर हे खाली लागून जाईल कढईला. आता थोडंसं घट्टसर होत आलेलं आहे. आता आपण ह्यात हे सगळे मसाले टाकून घेणार आहोत. काळं मीठ टाकलं आहे, चाट मसाला आहे, जिरा पावडर आहे आणि थोड्याशा ओवासुद्धा टाकून घ्यायच्या आहे. मस्त अगदी मस्त ओवानी फार सुंदर चव येते आणि जिरा पावडरने सुद्धा. आणि विशेष म्हणजे मग नंतर हे पौष्टिकसुद्धा आहेतच, कारण आपण ह्यात गुळाचा वापर केलेला आहे आणि एवढे सगळे मसाले टाकतोय. नंतर हातात असं घेऊन चेक करून घ्यायचं आहे. आपला गोळा जो आहे ना तो बनतोय छान याचा आवळ्याचा. आता याला तूप लावलेल्या ताटात काढून घ्यायचं आहे आणि नंतर थोड्या वेळ असं थंड होऊ द्यायचं आहे छान, कारण थंड झाल्याशिवाय त्याचा अशी गोळी बांधली जाणार नाही आहे. तर याला मी फॅनखाली एक दहा ते पंधरा मिनटं थंड करून घेतलं आणि नंतर हाताला तूप लावून घेतलं आहे आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि त्याला पिठी साखरमध्ये असं घोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय आहे ना, पिठी साखरमध्ये घोळल्यानंतर आहे ना तुम्ही जर एखाद्या डब्यात जेव्हा ठेवणार ना तर ते एकमेकांना चिकटणार नाहीत, म्हणून आपण असं पिठी साखर लावून घेऊया.
विशेष म्हणजे ही जी आवळा कँडी ना ही वयस्कर लोकांनासुद्धा खायला अगदी सोपी आहे, कारण तोंडात टाकल्याबरोबर छान मऊसूत अशी असल्यामुळे लगेच मेल्ट होते आणि खूप मस्त रेसिपी आहे, हेल्दी रेसिपी आहे आणि तुम्ही हा आवळा वर्षभर सहज टिकवू शकता, म्हणजे स्टोअर करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, कमेंट नक्की करा आणि शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. लवकरच नवीन सुंदर सुंदर व्हिडिओज मी घेऊन येणार आहे आणि माझे मागचेसुद्धा व्हिडिओज तुम्ही नक्की चेक करा आणि नवीन नवीन विंटर स्पेशल रेसिपीज तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी लगेच ट्राय करायला घ्या, कारण आता आवळ्याचा सीझन आहे, तर म्हणजे भरपूर प्रमाणात बनवून तुम्ही आरामात स्टोअर करू शकता अशी ही सुंदर रेसिपी आहे. आणि मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये तर तुम्हाला तुमच्या घरच्यांना ही रेसिपी कशी वाटली ते. Take care, bye bye.